नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. धाकट्या भावाच्या मृत्यूनंतर थोरल्या भावानेही घेतला अखेरचा श्वास, क्रूर नियतीने घातला घाला. लाखांदूर तालुक्यातील घटना. भावाभावाचं नातं अतूट असतं. जर भावाला दुसऱ्या भावाविषयी खरंच खूप जास्त प्रेम अन ओढ असेल तर तो त्याच्याशिवाय राहूच शकत नाही. असाच काहीसा हृदयस्पर्शी प्रकार लाखांदूर तालुक्यातील टेंभरी या गावात घडला आहे. अविवाहित असतानाच आईवडिलांचे मृत्यू झाल्याच्या 4 वर्षांनी दीर्घ आजाराने लहान भावाचा मृत्यू झाल्यानंतर मोठ्या भावाला हे दुःख सहन झालं नाही आणि दुसऱ्याच दिवशी मोठ्या भावाने देखील जगाचा निरोप घेतला. महादेव विठ्ठल सौंदरकर वय 38 वर्षे व नारायण विठ्ठल सौंदरकर वय 34 वर्षे राहणार टेंभरी असे त्या मृत पावलेल्या दोन सख्ख्या भावांची नावे आहेत. लाखांदूर तालुक्यातील टेंभरी या गावातील आध्यात्मिक कुटुंबातील भूमिहीन असलेले मृतक महादेव व नारायण यांचे वडील विठ्ठल सौंदरकर यांना दोन मुलांसह एक मुलगी होती. विठ्ठल कपडे शिलाई करणे व खताच्या बॅगीपासून थैले व शतरंजा तयार करण्याचे, तर पत्नी कांताबाई ह्या मोलमजुरी करायच्या. दोघांनी काबाड कष्ट करून मुलांचं पालनपोषण केले. क्षुल्लकशा मिळकतीतून संसाराचा रहाटगाडा व त्यातच मुलगी संगीताच्या विवाहाचा प्रश्न निर्माण असता मोठा मुलगा महादेव हा एका किराणा दुकानात कामावर जाऊ लागला, तर लहान मुलगा नारायण हा अल्पशिक्षित असल्याने त्याने गावातील गुरेढोरे राखायला सुरुवात केली. दरम्यान बहीण संगीताचं लग्न झाल्यानंतर वृद्धापकाळाने वडील विठ्ठल यांची प्रकृती बरी राहायची नाही. मृतक दोन्ही भाऊ वयात आल्यानंतर आईवडिलांना मुलांच्या लग्नाची चिंता सतावू लागली. मात्र राहायला घर नाही, त्यामुळे भूमिहीन व झोपडीत वास्तव्य करीत असल्यामुळे मुली कोण देणार हा देखील प्रश्न होता. अशातच वडील विठ्ठल यांचे निधन झाले. त्यानंतर शासनाच्या घरकुल यादीत नाव समाविष्ट झाले आणि मोठा मुलगा महादेव याने एका मूकबधीर मुलीसोबत स्वतःचा संसार थाटून तिच्या माहेरगावी राहायला गेला. लहान मुलगा नारायण हा अल्पशिक्षित असल्याने चिंताग्रस्त आई कांताचे देखील निधन झाले आणि लहान मुलगा नारायण हा एकाकी पडला. मिळेल त्या मोलमजुरीतून आपले पोट भरू लागला. घरकुल योजनेचा लाभ मिळाल्यानंतर त्याने घराचे बांधकाम पूर्ण केले, पण कायमच्या दुर्धर आजारामुळे त्याने लग्न केले नाही. दरम्यान दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमारास नारायणचे वयाच्या 34व्या वर्षी निधन झाले.
गुढीपाडव्याच्या दिवशी त्याच्या पार्थिवावर अंत्यविधी पार पडली. लहान भावाच्या निधनाला आलेला मोठा भाऊ महादेव याला लहान भावाचे निधन असह्य झाले आणि अंत्यविधी आटपताच त्याची प्रकृती बिघडली. त्याला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास महादेवचा देखील मृत्यू झाला. लहानपणापासून एकमेकांप्रती असलेल्या जिव्हाळ्यातून त्यांनी कधीही एकमेकांची साथ सोडली नसल्याने शेवटचा श्वास देखील एकाच वेळी घेतला. एकाच कुटुंबातील दोन भावांच्या मृत्यूमुळे या गावात शोककळा पसरली आहे.
Audio Jungle.